ह्युमन सर्व्हिस फाउंडेशन व मीडिया एक्झिबिटर्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित आंतरराष्ट्रीय कृषी प्रदर्शन कृषीथॉन 2024च्या 17व्या आवृत्तीचा उद्घाटन सोहळा गुरुवारी उत्साहात झाला. कृषी तंत्रज्ञानासह उत्पादन पाहण्यासाठी शेतकऱ्यांची मोठी उपस्थिती होती. या प्रसंगी कृषी महर्षी पुरस्कार महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे निवृत्त प्राध्यापक डॉक्टर जयराम खिल्लारी यांना कृषी महर्षी पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. कृषी मालाची गुणवत्ता आणि शेतकरी वर्गाला अद्ययावत तंत्रज्ञान अवगत करण्यासाठी 1998मध्ये सुरू झालेल्या कृषीथॉन प्रदर्शनाची 17वी आवृत्ती यंदा दिनांक 21 ते 25 नोव्हेंबर दरम्यान ठक्करडोम, एबीपी सर्कल, Nashik येथे आयोजित करण्यात आली असून गुरुवारी धुळ्याच्या खासदार शोभा बच्छाव, आमदार सत्यजित तांबे आदीसह प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी आयोजित कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. दरम्यान उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा आयोजकांच्या वतीने स्मृतिचिन्ह आणि रोपटे देऊन सत्कार करण्यात आला. 5 दिवस चालणाऱ्या या कृषी प्रदर्शनात 1.5 लाखाहून अधिक शेतकरी भेट देतील असा विश्वास साहिल निहारकर यांनी आपल्या प्रास्ताविकातून व्यक्त केला.
प्रमाणे आपण कृषीथॉन यावर्षी 21 ते 25 नोव्हेंबर ऑर्गनाईज केलेलं आहे, ज्याच्यामध्ये विविध प्रकारचे नॅशनल इंटरनॅशनल कंपनींचा चांगला सहभाग आहे. तर त्यांची नवीन टेक्नॉलॉजी इथे मांडणार आहे. आपल्याकडे जसं आधी सांगितलं की 35,000 लोकांनी प्री रजिस्ट्रेशन ऑनलाईन केलेलं आहे आणि आपण जसं बघतो की रुरलमध्ये पण ऑनलाईनचा आता खूप जास्त युसेज वाढलेला आहे आणि आम्हाला 1 ते 1.5 लाख फार्मर्स एक्सपेक्टेड आहे जे 5 दिवसात व्हिजिट करतील. इथे आपण एक लाईव्ह डेमो एरिया केलेला आहे मशिनरीसाठी, ज्याच्यामध्ये इक्विपमेंट्स, ट्रॅक्टर्स, स्प्रेयर्स, ब्लोअर्स हे सगळं इथे वापरून कसं हे करता येईल ते दाखवता येईल. प्लस इथे 10 ॲग्री एक्सपर्ट्सद्वारे सेमिनार्स आणि वर्कशॉप्स आहेत 5 दिवसात. आणि जसं आज आपण 22 लोकांचा सन्मान करणार आहोत ज्यांनी प्रयोगशील शेतीतले कामं केलेले आहेत, तर महाराष्ट्रभरातून तर मी सर्वांचं welcome आणि अभिनंदन पण करतो. आज एक स्पेशल सत्कार पण आहे जयराम खिल्लारी सरांचा. त्यांना आपण कृषी महर्षी हा पुरस्कार, त्यांचं जे योगदान आहे कृषी क्षेत्रात त्याच्या निमित्ताने त्यांचा सन्मान करणार आहोत.
कृषीथॉन प्रदर्शनामध्ये 300हून अधिक कृषीपूरक संस्थांचा समावेश असून पीकविषयक चर्चासत्रामध्ये नामांकित शास्त्रज्ञ मार्गदर्शन करणार आहे. कृषीपूरक उद्योगांवर काम केल्यास कृषी क्षेत्र पुढे जाईल, यासाठीही आयोजकांनी पुढाकार घ्यावा. गेल्या 25 वर्षापासून हे प्रदर्शन चिकाटीने भरवले जात असून शेतकऱ्यांनीही शेतीकडे व्यवसाय म्हणून बघावे असे आवाहन आमदार सत्यजित तांबे यांनी केले.
महत्वाची गोष्ट जी झाली ते म्हणजे साईल पण चांगला तयार झालेला आहे.
आणि कुठल्याही चुकीच्या किंवा वाईट घटनेतून सुद्धा काय पॉझिटिव्ह असू शकतं. तर मला असं वाटतं की ती जबाबदारी त्याच्यावर आल्यामुळे तो देखील अतिशय चांगल्या पद्धतीने काम करू लागला आहे. तो असेल, त्याची आई अश्विनीताई असतील किंवा सगळा परिवार या ठिकाणी सगळेजणांनी ह्या काळामध्ये जेव्हा संजू भाऊ नव्हते त्या काळामध्ये त्यांनी सगळ्यांनी ही परंपरा पुढं चालवण्याचं काम केलं. आणि तसं पॅरालिसिसच्या अटॅकमधून माणसं लवकर बाहेर पडत नाही, पण फक्त तुमच्या इच्छाशक्तीच्या जीवावर तुम्ही हे बाहेर पडलेले आहात आणि आता तुम्ही व्यवस्थितपणे काम करताय. ते आल्यावर मला म्हणलं की माझं थोडंसं आता पायालाच प्रॉब्लेम आहे. म्हणलं बाकी जाऊ द्या, डोकं चालतंय ना तिथपर्यंत काहीच अडचण नाही. डोकं चाललं पाहिजे, शरीराचं काय बाकीचं आपण सगळ्या गोष्टीची मदत कुठूनही घेऊ शकतो. आणि म्हणून मला खरं तर त्यांचं देखील या निमित्ताने अभिनंदन करायचं आहे.
दरम्यान शेतीमध्ये नवनवीन प्रयोग शेतकऱ्यांना विविध पुरस्काराने गौरवण्यात आले. यात आदर्श शेतकरी सन्मान गणेश शामराव नानोटे, आदर्श कृषी विज्ञान केंद्र पुरस्कार कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव, अभिनव युवा शेतकरी अक्षय सुरेश इखे आदींना प्रदान करण्यात आला. तर इतर 11 शेतकऱ्यांना कृषीथॉन युवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच 11 शेतकऱ्यांना कृषीथॉन शेतकरी सन्मान पुरस्काराने गौरवण्यात आले. कृषीथॉनच्या माध्यमातून कृषी क्षेत्रातील नवीन बदल, तंत्रज्ञान पोहोचवण्याचा प्रयत्न कौतुकास्पद असून कृषी क्षेत्रातील ज्ञान या उपक्रमातून मिळणार असल्याचे या शेतकरी उद्योजक यांनी सहभाग घ्यावा असे आवाहन या प्रदर्शनाच्या उद्घाटक आणि धुळ्याच्या खासदार शोभा बच्छाव यांनी केले.
कृषी क्षेत्रामध्ये जे काही नवीन बदल घडून आलेले असतात, नवीन तंत्रज्ञान शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत हे पोचवण्यासाठी त्यांचे हे जे प्रयत्न आहेत ते अतिशय चांगले प्रयत्न आहेत. मी खऱ्या अर्थाने त्यांना धन्यवाद देते, त्यांचं अभिनंदन करते की या आता 5 दिवस 25 तारखेपर्यंत हे एक्झिबिशन आहे, त्याच्यात अनेक चर्चासत्र, परिसंवाद होणार आहेत आणि त्या माध्यमातून कृषी क्षेत्रातील विविध विषयांचं ज्ञान हे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी मिळणार आहे. मी जर सर्व Nashik जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील जे काही शेतकरी बांधव आहेत, उद्योजक आहेत, त्यांना विनंती करेन की या प्रदर्शनाला निश्चितपणे आपण भेट द्या आणि या चर्चासत्रांमध्ये देखील आपण सामील व्हा. त्याचप्रमाणे या कृषी क्षेत्रामध्ये जे युवक असतील, महिला असतील, जे विविध मान्यवर, त्यांचा देखील सन्मान आज आपलं या 5 दिवसामध्ये, आज आणि या 5 दिवसामध्ये होणार आहे. त्यांचं देखील मी अभिनंदन करते आणि त्यांचा आदर्श अनेक युवक, महिला या डोळ्यासमोर ठेवतील आणि की भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि त्या कृषीला, त्या शेतकऱ्याला प्रधान करण्याच्यासाठी निश्चितपणे प्रयत्न शासनाच्या माध्यमातून हे मोठ्या प्रमाणामध्ये झाले पाहिजे. परंतु ह्या एक्झिबिशनच्या माध्यमातून, कृषीथॉनच्या माध्यमातून निश्चितपणे या ठिकाणी केले जात आहे. याचा मला खूप खूप अभिमान या ठिकाणी वाटतो. या चर्चासत्रांमध्ये आता सांगण्यात आलं की ज्या काही शेतकऱ्यांच्या समस्या आहेत त्याचं देखील नोंद झाली पाहिजे की ते राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, त्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न हे सोडवले जातील. खरं तर शेतकऱ्याला नेहमीच आसमानी किंवा सुलतानी संकटांना तोंड द्यावं लागतं आणि त्याच्यातून पण तो उभा आहे. परंतु शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने त्याच्या शेतीमालाला हमीभाव मिळण्याच्या संदर्भामध्ये त्याच्या बी बियाणं, खतं, पेस्टिसाईड, शेतीचे अवजारं, त्यांचे 18% जो काही GST भरावा लागतो तो कमी करण्यासाठी हा निश्चितपणे शासन स्तरावरती प्रयत्न करण्यासाठी केंद्र शासनामध्ये मी आणि राज्य शासनामध्ये आमचे सत्यजितजी तांबेसाहेब आणि अनेक आम्ही लोकप्रतिनिधी हा निश्चितपणे प्रयत्न करू असं मी आपल्याला या ठिकाणी आश्वासन देते.
यावेळी व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे, फलोत्पादन संचालक कैलास मोते, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे निवृत्त प्राध्यापक डॉक्टर जयराम खिल्लारी, सह्याद्री फार्मचे संचालक विलास शिंदे, माजी खासदार Devidas Pingale, Bar Council of Maharashtra आणि गोव्याचे सदस्य ॲडव्होकेट जयंत जायभावे, महाराष्ट्र राज्याचे बागायतदार संघाचे अध्यक्ष कैलास भोसले, उद्योजक लोकेश शेवडे, कृषी अधिकारी शिरसाट, कृषीथॉनचे आयोजक संजय न्याहारकर, साहिल न्याहारकर, अश्विनी न्याहारकर उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.